हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तर यावेळी टायमिंग किती झालेलं आहे मी ते बघितलेलं नाही आहे, कारण मॉर्निंगला घाईगडबड खूप असते, त्यामुळे घडीघडीला किती वाजलेत काय नाही ते तर बघितलं नाही, पण सकाळची वेळ आहे आणि इकडं बनत आहे स्वयंपाक. तर वरण भात हे बनलेलं आहे, आता बनवत आहे मी इकडं भाजी. तर आज भाजीला काही ऑप्शन नव्हतं काय करायचं. फ्रीजमध्ये बघितलं बटाटे आणि टमॅटोज ठेवलेले होते, हिरवी मिरची पण आहे, पण त्या सगळ्याची भाजी मी काही बनवलेली नाही आहे. तर मी इकडे बनवत आहे आता मसुरीची भाजी, म्हणजे मसुरीच्या डाळीची भाजी खूप छान बनते, सुकी म्हणजे मोकळं म्हणलं जातं इकडं. तर हिरवी मिरची भाजून मी पेस्ट बनवून ठेवलेली होती अगोदरच, तर हिरवी मिरची पेस्ट टाकूनच ही भाजी बनणार आहे. तर खूप सारे कांदे मी इकडे चिरून घेतलेले आहेत आणि लसणाची पेस्ट पण बनवली. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, परत खूप सारा कांदा टाकला, लसणाची पेस्ट टाकली, परतून घेतलेला आहे. आणि हो, कांदा एकदम गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा नाही आहे. कांद्याचा हलकासा कच्चेपणा गेला की नंतर यामध्ये मी टाकलेले आहे वाटीवर मसुरीची डाळ, परतून घेतलेला आहे. नंतर टाकूया यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट. तर 1 ते 1.5 चमचा मी हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे. जास्त काही मसाले टाकत नाही. आणि ही मसुरीची भाजी गावाकडे खूप बनली जाते, म्हणजे गावाकडे कसं दररोज भाज्या येत नाहीत विकायला. आता इथं आपल्याकडे ऑप्शन असतं, काहीतरी पाहिजे तर पटकन जातो घेऊन येतो, कारण इथं भेटत असतं. गावाकडे कसं भाज्या दररोज येत नाहीत, कधीतरी येत असतात, मग तिकडे काही ऑप्शन राहत नाही. एकतर शेतामध्ये काही आपण घातलं काही भाजीपाला तर ते घेऊन येऊन करत असतात, किंवा विकत कधीतरी आलं तर बनवत असतं. जास्तीत जास्त गावाकडे काय बनलं जातं तर ही मसुरीची सुकी भाजी किंवा मुगाची किंवा पिठलं वगैरे म्हणजे बेसन बनलं जातं. अशा पद्धतीने गावाकडे जास्त प्रमाणात भाज्या <laughs> बनवल्या जातात. आणि आज मी मसुरीची भाजी बनवत होते तर मला खरंच आईची आठवण आली. आई ना दररोज अशाच भाज्या बनवत असते सुक्या, तिला खूप आवडतात. वरणही बनलं जातं सगळ्यांसाठी, म्हणजे आम्ही खूप सारे होतो तर वरण भात बनवून ठेवायचे एका साईडला, ज्यांना भूक लागते ते जेवण करायचे, म्हणजे त्यांचं त्यांचं जेवण इकडं चालूच राहायचं, कुठेही त्या जेवणाची प्रोसेसिंग थांबायची नाही. पण आई नंतर अशी काहीतरी सुकी भाजी भाकरी म्हणजे चुलीवर स्वयंपाक बनायचा, निवांत निवांत दिवसभर चालत राहायचं. तशी आठवण येते जे केव्हाही मी अशी भाजी बनवते ना, मला खरंच गावाकडची म्हणजे आईची आठवण खूप येते. तर इकडं सगळे मसाले टाकले, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली वरून आणि पाणी टाकून मी भाजी कमी गॅसवरती ठेवलेली आहे शिजत. म्हणजे एकदम मऊसूत शिजवायची नाही आपल्याला, ही डाळ अर्धीवट शिजली एकदम परफेक्ट ही भाजी बनून तयार होते. तर इकडे दूध पण आलेलं आहे, दूध गरम करायला ठेवलं, म्हणजे आज थोडासा लेट झालेला आहे दूध वगैरे गरम करण्यासाठी. दिनेश खूप घाई गडबड करतो, म्हणजे 8च्या अगोदर निघायचं असे, ST आहे 8ला, मग 8च्या अगोदर तू घरातनं निघतो, म्हणजे टिफिन नेऊन द्यायचं असतं पप्पाला, परत त्याचं आवरायचं असतं, त्यामुळे थोडंसं लवकर घरातनं निघतो तो.
आणि 8 वाजता म्हणजे करेक्ट टाईमला त्याला ST भेटते, म्हणून थोडंसं घाईगडबड त्याची होती. अगोदर त्यांचं सगळ्यांचं आवरून दिलेलं आहे आणि आता निवांत मी माझी कामं करत आहे. बाबांचं आणखीन जेवण झालेलं नाही, बाबाही आंघोळ करत आहेत. तिकडे भाजी बनलेलीच आहे. अगोदर मी चहा करून घेते, माझ्यासाठी चहा बनवते. म्हणजे चहा बनलेला नाही आणि चहा पिना ते कुठली कामं होत नाही आहेत माझी. म्हणजे असं वाटतं काहीतरी एनर्जीची कमी आहे माझ्यामध्ये. म्हणजे चहा घेतला ना फुल एनर्जीसोबत सगळी कामं मी आवरते, पण ज्या दिवशी चहा बनत नाही त्या दिवशी कामं पण स्लो स्लो होत असतात. मला अगोदर चहा घ्यावा, तर चहा घेतलेला आहे आणि चहासोबत इकडे तोस पण मी घेतलेला आहे. म्हणजे आजचा वार सांगितलं, आजचा वार शनिवार आहे, तारीख आहे 19 जुलै आणि 2 दिवसाचा माझा उपवास आहे. आणि दररोज बघा जेवण करायला लेटच होतो, मला लवकर जेवण होत नाही आहे, कारण सगळ्यांचं आवरायचं असतं. देवपूजेलाही मला लेट होत आहे आणि देवपूजा झाल्याशिवाय काही खायला प्यायला ठीकही वाटत नाही. पण ना आज खरंच असं वाटत होतं की 2 दिवसाचा उपवास, गुरुवार पण शुक्रवार पण. आणि मग आता सकाळी सकाळी तर काही भेटत नाही आपल्याला जेवण, म्हणजे सगळं स्वयंपाक बनतो पण आपल्याला तितका वेळ नसतो की निवांत बसून जेवण करावं. म्हणून मी तोस घेतलेला आहे, चहा तोस मी घेतला आणि नंतर मग पूर्ण स्वयंपाक मी केला. जसं भाजी बनली, भाकरी बनवल्या, सगळं झालं, बाबांना जेवायला वाढलं, बाबांचंही आवरलेलं आहे. आता फायनली सगळ्यांचं झालेलं आहे. आता नंबर आहे देवपूजेचा, तर आता देवपूजा करून घेते. टायमिंग सांगितलं तर 9 9:30 वाजलेले आहेत आता, म्हणजे दररोजची टायमिंग होत आहे. दररोज 9 वाजल्याशिवाय देवपूजा होत नाही, कारण का मी विचार करते की अगोदर किचनची कामं आवरायची, किचनपासनं फ्री व्हायचं, सगळ्यांचं एक वेळचं जेवणं खाणं झाल्यानंतर मग मी माझ्या कामाला निवांत. म्हणजे देवपूजा करते वेळेस घडीघडीला उठणं बसणं, म्हणजे काहीतरी कोणतरी काहीतरी मागतं मग त्यांना देणं, मग त्यामध्ये खूप डिस्टर्ब होतं आणि देवपूजा माझी म्हणजे मन लावून होतच नाही, कारण घडीघडीला इकडं पळा तिकडं पळा, किचनकडे पळा, ते राहिलं हे राहिलं, सगळीकडे आपलं लक्ष असतं. म्हणून म्हटलं सगळ्यांचं आवरून द्यावं. आपल्याला थोडासा लेट झाला काही हरकत नाही, पण निवांत देवपूजा करावी. तर इकडं आता देवपूजा मी करत आहे. देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत आणि आज पाणी मात्र मी मॉर्निंगलाच भरून घेतलेले होते सगळे हांडे, आणि जे छोटा हांडा आहे ते देवासाठी मी भरून ठेवते. कधी कधी लाईट पण राहत नाही आहे, त्यामुळे एक हांडा मी भरून ठेवत असते देवासाठी. तर पाणी घेतलं, देवांना स्नान घातलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी मी पुसून घेतलं. म्हणजे जे पितळ तांब्याच्या जे मूर्त्या बनलेल्या असतात ना देवाच्या, खूप लवकर अशा म्हणजे रंग चेंज होतो याचा. तरी पण 8 दिवसाला एक वेळा मी पितांबरी लावून छान मी घासून घासून देवांना स्नान घालते. जेव्हा आपण पितांबरी लावून घासून देवांना स्नान घालतो छान सोन्यासारखी चमक येते. पण एक 2-3 दिवस गेलं मग लगेच रंग चेंज होत आहे, कारण पावसाळा असल्यामुळे हे असं होत असेल. तर असं आज देवांना जसं दररोज मी स्नान घालते तशाच पद्धतीने मी स्नान घातलेलं आहे. साध्या पाण्यानं कॉटनच्या कपड्यानं पुसून घेतलं. आणि जेव्हा देवपाट्यावर विराजमान करते मी मूर्त्या, त्यावेळेस ना व्यवस्थित मला गंध लावताच येत नाही, म्हणून अगोदर मी अष्टगंध लावलं, नंतर त्यावरती मी कुंकाचा टिळा लावलेला आहे आणि देवांना देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे. कारण मूर्त्या छोट्या मोठ्या आहेत खूप साऱ्या, म्हणून थोडासा वेळ जास्त लागतो. सगळ्या देवांना गंध लावून कुंकू लावून मग मी विराजमान केलेलं आहे, म्हणजे नंतर जास्त हालाझोला नको किंवा मूर्त्या पडायला नको. तर अशा पद्धतीने आजकाल मी देवपूजा करत आहे, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो, पण काही हरकत नाही, खूप छान दिसतं अशा पद्धतीनं. थोडासा वेळ जास्त लागला काही हरकत नाही आहे, पण मन शांत राहतं. आणि जेव्हाही देवाकडे आपली नजर जाते ना, म्हणजे देवाऱ्याकडे खूप छान वाटतं. कारण आपण जेव्हा मूर्त्या अगोदर ठेवतो नंतर गंध लावतो, व्यवस्थित गंध बसतच नाही आहे, पण अशा पद्धतीने खूप छान वाटत आहे.
म्हणजे एक एक वेळा असं वाटतं की फुलं पण वाहू नये, अशीच पूजा खूप छान वाटत आहे, साधी पण खूप सुंदर. तर इकडं फुलं मी आणलेली आहे, म्हणजे अगोदर फुले आणणं झालेलं नाही, आत्ता जाऊन मी फुलं घेऊन आले. म्हणजे दिनेश घरी राहतो, म्हणते मी सकाळी की फुलं घेऊन ये दिनेश यार, मला म्हणजे नंतर खूप लेट होत आहे आणि फुलं राहत पण नाही झाडाला, सगळ्या शेजाऱ्यांच्या ताई घेऊन जातात. मुलांना अशा छोट्या छोट्या गोष्टी करायला आवडत नाहीत, काहीतरी त्यांचा अभ्यास आहे ते सांगत असतात. तर म्हणलं असू दे, म्हणलं आपलं काम आपण नंतर करूया निवांत. तर आत्ता घेऊन आलेले आहे आणि एकदम व्हाईट कलरची फुलं, कारण एकही मला कलरफुल यामध्ये भेटत नाही, कारण झाडं सगळी म्हणजे सगळी काढलेली आहे आम्ही, एकही झाड नाही कलरचं, म्हणजे दासाळ किंवा कनेरी अशी लाल फुलाची झाडं एकही लावलेली नाहीत. आता विचार करते की समोर लावायचं, पण समोर ना एकदम रोड आहे, काही झाडं झुडं लावली तरी बघा सगळे असं म्हणतात की रोडवर तुम्ही झाडं लावलं, आम्ही जायचं कसं. आणि अगोदर काही झाडं मी लावलेली होती, सगळ्यांनी तोडलेली पण आहेत, म्हणजे ते काही वाटत नव्हतं, साईडलाच होतं, पण काय माहिती असं करतात की ते झाड राहू देत नाही, तोडून टाकलेलं आहे. तेव्हापासून मी लावलेलं, खूप मोठं झाड झालेलं होतं, सगळी फुलं घेऊन जायचे, एक एक टोपलं फुलं निघायची कनेरीची, आणि इतके सुंदर ते फुलं ना दिवसभर सुकायची नाही, जाड फुलं होते. तसलं झाड तोडलेलं आहे, तेव्हापासून लावायचं मनच होत नाही. म्हणजे जेव्हा आपण झाड लावतो खूप छान त्याला फुलवतो, पाणी घालतो, त्याची कटिंग करतो, छान ग्रो करतो आपण त्याला, आणि एका दिवशी कोणीतरी ते तोडून टाकलं ना आपल्याला खूप त्रास होतो. म्हणून मी नंतर तिथं झाड लावलेलं नाही, जी दारासमोर ना झाड मी नंतर लावलेलंच नाही. जी झाडं लावते सगळे कुंडात आहे, तुम्ही बघू शकता. आणि साईडला खूप मोठं मोगऱ्याचं होतं, मी अगोदर व्हिडिओमध्ये शेअर करायची, एक टोपलं भरून फुलं निघायचे, ते पण झाड वरती वेल गेलं होतं तरी पण ते सुद्धा म्हणायचे की तुम्ही रोडवर लावलेलं आहे, तर काय करणार. त्यामुळे सगळे झाडं मी तोडलेले आहे, फक्त स्वास्तिकचं झाड आहे ना घरच्या पाठीमागं आहे, त्यामुळे तीच फुलं मी वाहत आहे आजकाल. आणि काही मार्केटून आणायला होते पण दिनेशनं आणलेले नाही आहेत. तर असो, देवपूजा झालेली आहे. आता आहे नंबर कपड्यांचा. तर कपडे सगळे बकेटात भरून आणलेले आहेत आणि अगोदर मी कपडे मशीनला लावते, कारण नंतर लाईटच राहत नाही आहे, कधी लाईट राहते कधी राहत नाही. एक एक वेळा वातावरण असं होतं की नुसती हवा असते, पाऊस तर नाही, फक्त हवा आहे आणि त्यामध्ये ऊन असतं, आणि जेव्हा जास्त हवा असते त्यावेळेस लाईटच राहत नाही आहे. त्यामुळे लाईट असेपर्यंत ही लाईटची कामं मी करून घेते. नंतर खूप पंचायत होते, कामं खूप सारे आहेत, टिफिन वगैरे सगळं द्यायचं असतं दुपारच्या वेळेत, परत भाजी वगैरे नंतर केले मी, तर खूप सारी भांडी पण झालेली आहेत. तर आता ती भांडी वगैरे क्लीन करजोपर्यंत कपडे पण धुवून होतील. मग त्यानंतर म्हणजे तुम्हाला मी म्हणलेलं होतं की आता आम्ही 15 दिवसाचा टूर आहे आमचा, तर ती थोडीफार मला तयारी करायची आहे. तुम्ही म्हणतही होता की ताई कुठं जात आहात, जेव्हा आम्ही जाईन ना त्यावेळेमध्ये मी शेअर करणार आहे की कुठं जात आहात काय, म्हणजे एक सरप्राईज आहे हे. तर कपडे मी अगोदर मशीनला लावलेले आहेत, आता आलेली मी बाहेर आणि ही साफसफाईची थोडीशी कामं राहिलेली होती. म्हणजे सकाळी सकाळी सगळं करावं असं होतच नाही, कधी कधी होत नाही आहे, कधी कधी वेळेची कमी, कधी अगोदर जी कामं करायची ती करायची असतात, म्हणजे स्वयंपाक पाणी सगळ्यांचं खाणं पिणं, मग नंतर दिवस पडलेला आहे आपल्याला या कामासाठी, म्हणून कधी सकाळी करत असते कधी होत नाही असं होतं. तरी सगळं पुसणं मला मॉर्निंगला झालेलंच नाही. तर आता मी टी टेबल पुसलेला आहे, परत फर्निचर खिडक्या सगळं पुसलं आणि इकडच्या रूममध्ये काही दिनेशचे हे काय वह्या वगैरे आणून ठेवलेलं होतं बाहेर, ते आणून ठेवलं. बघू शकता इकडची रूम खूप सुंदर दिसत आहे, असं वाटतं ना मला त्याच रूममध्ये जाऊन बसावं वाटत आहे, इतकी सुंदर ते दिसत आहे. तर तिकडे ठेवून आलं आणि परत इकडे जे कम्प्युटरचं होतं अगोदर ते पण मी एका साईडला केलेलं आहे, CPU आणि साऊंड बॉक्स एका साईडला ठेवलं आणि बाकीचं खूप सारं जागा तिथं झालेलं आहे. एक कुंडा आणून ठेवायचा विचार आहे, तर बघूया आता कधी भेटला. आता छोटासा मी ठेवलेलं आहे, ते पण मी पुसून घेतलं, म्हणजे ते मात्र काम वाढलेलं आहे आता माझं. म्हणजे जसं आपण घरात काहीतरी नवीन नवीन करत गेलो ना तितकी कामं आपली वाढतात. ते काही आपल्याला सुखाचं नाही आहे, दिसायला खूप सुंदर दिसतं, पण आपण जेव्हा करतो ना त्यावेळेस खूप वैताग येतो आणि मला तसंच होतं, कधी कधी खूप वैतागून जाते. ज्या अगोदर छोटं घर होतं गावाकडलं आपलं तेच बरं होतं. घर जितकं मोठं आहे ना तितकी आपली धावपळ जास्त होत असते, कारण पूर्ण घरची साफसफाई खूप गरजेची आहे. घर जितकं मोठं आहे तितकी साफसफाई पण आपल्याला जास्त करावी लागते आणि दिवसभर तीच कामं आहेत माझ्याकडे. स्वयंपाक पाण्याला तितका वेळ लागत नाही, घरची साफसफाई करायला पूर्ण दिवस जात आहे. तर असो, आता ही सगळी कामं केली, आता करूया पोटपूजा. तर इकडं मी घेतलेलं आहे हे जे मसुरीचं मी मोकळं म्हणजे मोकळी भाजी केलेली आहे, खूप छान टेस्टी बनलेली आहे. तर मोकळी भाजी भाकर मी जेवण केलं. तर जेवण झालेलं आहे, आता पोटपूजा झालेली आहे. तोपर्यंत कपडे पण धुवून झालेले आहेत आणि बाकीची थोडीफार कामं मी आवरली. वातावरण ठीक आहे, म्हणजे व्यवस्थित ऊन पण नाही आहे ना पाऊस आहे ना, फक्त हवा, नुसती हवा आहे, दुसरं काही नाही आहे. तर अगोदर हे कपडे मी उन्हाला टाकून येते, म्हणजे आल्या गेल्या उन्हाला हे कपडे हडकतील. म्हणजे असं नाही की रिमझिम पाऊस चालूच आहे, म्हणजे श्रावण वगैरे येत आहे, म्हणजे आता आखाड चालू आहे, श्रावण हे 2 महिने तरी इतका पाऊस असतो ना, पण अजिबात पाऊस नाही आहे, एकदम उन्हाळा असं वाटत आहे. तर इकडं कपडे वगैरे उन्हाला टाकले मी, आता आलेले परत किचनमध्ये आणि इकडं बनलेलं आहे माझ्यासाठी चहा. तर अगोदर मी चहा घेतलेला आहे आणि तोच पण आज खायचं मन होतं माझं, म्हणजे मॉर्निंगला पण मी खाल्लेलं होतं, आता पण. तर इकडं चहा तोच मी खायला घेतला आणि ताक बनवलेलं आहे, म्हणजे आणखीन मला टिफिन भरायचं आहे, तर थोड्या वेळात हे पण येतील. तर म्हणलं आता थोडंसं सुनं सुनं वाटत आहे, म्हणजे TV पण आजकाल मी लावणं बंदच केलेलं आहे. अगोदर जसं तुम्ही बघत होता TV ही माझी साथीदार होती, कोण घरात आहे कोण नाही आहे त्याचं काही नसतं, पण TV मात्र मी मॉर्निंगला अगोदर ऑन करायची आणि TV पाहत पाहत माझी कामं व्हायची. पण आजकाल TV बंदच राहत आहे, मी TV चालूच करत नाही जेव्हापासून या भीतीला TV आलेली आहे तेव्हापासून, कारण दिसतच नाही. मी दिवसभर असते किचनमध्ये किंवा कुठल्या तरी कामात. मग इकडच्या भिंतीला TV आल्यापासून त्या सोफ्यावरती बसून TV बघावं लागतं, तेव्हा कुठं TV दिसते. तर दिनेश असं काय करत आहे, म्हणजे कॉलेजहून आलेला आहे, बॅग वगैरे ठेवला आणि खायला काय आणलं आहे माझं आवडीचं, म्हणजे माझं फेवरेट मकाचं कणीस, म्हणजे उकडलेलं मकाचं कणीस हे माझं फेवरेट आहे, खूप आवडतं मला. ते घेऊन आलेलं आहे आणि झाकून झाकून ठेवत होता. मी आल्यानंतरच बघितलं की तू काहीतरी आणलास पण दाखवत नाही आहे, तर ते घेऊन लपून ठेवत, काही आणलं नाही मम्मी, काही आणलं नाही मम्मी, सुरू होतं त्याचं. मग नंतर मी बघितलं की मकाचं कणीस आणलेलं आहे, जे माझं खूप फेवरेट आहे. तर इकडं सगळी कामं आवरलीत, म्हटलं आता निवांत हे मकाचं कणीस एन्जॉय करूया. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता या सगळेजण मकाचं कणीस एन्जॉय करायला. तर अगोदर मी मकाचं कणीस खाऊन घेते, मग नंतर जी बाकीची कामं आहेत ते निवांत करूया. म्हणजे यामध्ये थोडंसं स्वतःचंही काळजी घेणं गरजेचं आहे. खूप धावपळ होत असते दिवसभर, खूप धावपळ म्हणजे शब्दात तर आपण सांगू शकत नाही मी काय काय करते काय काय नाही. म्हणजे कधी कधी विचारतात ना की दिवसभर तू घरी काय काम करते, काय काम असतं. म्हणजे जे बाहेर कामाला जातात किंवा पैसे कमवून घरी येतात त्यांना वाटतं आम्ही खूप मोठं काम करून आलं, पण जे घरात बायका राहतात माझ्यासारख्या त्यांना खरं सांगते दुप्पट काम असतं तुमच्यापेक्षा दुप्पट, कारण त्यांना सगळं आवरून द्यायचं हे काम आपलं आहे. परत स्वयंपाक, कोण जेवलं कोण खाल्लं काय केलं, घरची पूर्ण जिम्मेदारी, सगळं खूप दुप्पट तिप्पट होऊन जातं. पण एखाद्याला वाटतं ना की काय काम असतं घरात, निवांत बसून तर राहायचं असतं, पण जे करतं ना त्यालाच कळतं, असं आहे. तर असं मकाचं कणीस वगैरे एन्जॉय केलं आणि बाकीची सगळी कामं मी आवरली. आता ही संध्याकाळची वेळ झालेली आहे. दिनेश गेला होता बाहेर, म्हणजे पप्पाकडे गेला, परत येत आता भाज्या पण घेऊन आलेला आहे. तर भाज्यामध्ये शिमला मिरची आणलेली आहे, मिरची म्हणजे हिरव्या मिरच्या पण आणलेल्या आहे, मेथीची भाजी, कोथिंबीर सगळं आणलेलं आहे. तर आता हे भाज्या अगोदर निवडायच्या आहेत आणि इकडे बनलेले माझ्यासाठी चहा. तुम्ही म्हणता किती वेळा चहा पिते, तर 3 वेळा चहा पिलेला आहे मी. म्हणजे जेव्हा मला टिफिन भरायचं होतं त्यावेळी खूप आळस आलेला होता आणि झोप पण येत होती, म्हणून मी तेव्हा चहा बनवलेला होता. आणि त्यानंतर आत्ताच बनलेला आहे चहा, डिकॉक्शन चहा बनवला मी, आता दुधाचा बनवलेला नाही. अगोदर चहा घेतला, म्हणजे अधूनमधून चहा पिण्याची गरज का पडते मला, कारण आळस खूप येतो आहे कामं करता करता, दिवसभर आपला हात चालू असतो ना, त्यामुळे मी चहा घेत असते. म्हणजे काही जणांना ही गोष्ट आवडणार पण नाही, म्हणजे इतका चहा पिऊ नये ताई असं म्हणतील, तर खरं आहे, चहा जास्त पिऊ नये, ठीक नाही आहे. तुम्हाला सवय नसली तर कधीच अशी सवय लावून घेऊ नका. मला एक सवय झालेली आहे, थोडासा आळस आला, काही काम करायचं मन नाही, मग ठेवला चहा, चहा घेतला, मग कामाला सुरुवात, असं झालेलं आहे आजकाल. तर असो मेथीची भाजी निवडत होते, दिनेश म्हणला तितक्यात मम्मी मी मेथीची भाजी, म्हणजे तो म्हणला नाही की भाजी निवडतो, मीच म्हणलं त्याला की भाजी निवड, मी भांडी तरी क्लीन करते, पण भांडी काय आता क्लीन करणार नाही मी, घासताना खूप सारी भांडी पडलेली आहेत आणि लेट झालेलं आहे स्वयंपाक करायच्या. म्हणजे काय झालं ना दिवसभरात मकाचं कणीस वगैरे मी खाल्लं, तितक्यात एक म्हणजे शेजाऱ्यांच्या ताई आलेल्या होत्या, मग त्याच्याशी बोलत बसले आणि बोलण्यामध्ये किती वेळ जातो आपल्या बायकाचा समजत नाही. आरामात 1 ते 1.5 तास आम्ही बोलत बसलो, मग त्या तितक्यामध्ये खूप सारी कामं माझी झाली असती, पण मी केलं नाही, त्यामुळेच ही भांडी कुंडी तशीच राहून गेली होती. इव्हनिंगला भांडी क्लीन करायची मी केली नाहीत आज. तर असं सगळे टोपल्यात भरून ठेवलेले आहेत. आता अगोदर मी इकडं करते स्वयंपाक. तर आता लेट झालेलं आहे, त्यामुळे मी काही आज जास्त तामझाम केलेलं नाही, म्हणजे भाजी भाकरी सगळं करायला थोडासा वेळ जास्त लागणार होता. तर म्हणलं आज खिचडी बनवायची आणि दिनेश पप्पाही म्हणत होते आज खिचडीच बनव, म्हणजे मसाले भात बनव. पण मसाले भात जर बनवलं जास्त मसाले टाकून तर ते खाणार नाहीत, मला माहिती आहे. त्यामुळे मी काय करणार आहे, खूप साऱ्या भाज्या टाकून हे भात बनवणार आहे. म्हणजे एक मसाले भातच बनवणार आहे, पण मसाले थोडेसे कमी टाकून बनवणार आहे, खूप छान बनतं. तर इकडं तांदूळ वगैरे मी काढून ठेवले आणि लसूण सोललेला संपलेला होता, तर लसूण अगोदर मी सोलून घेते. आणि इकडे बघू शकता मेथीची भाजी निवडतो नंतर बसला, पण त्याचं लक्ष सगळं त्या मोबाईलमध्ये आणि ते मकाचं कणीस पण इकडं चालू आहे खाणं. तर म्हणलं अगोदर भाजी निवडून दे, नंतर मग तुझं काय ते कर. तर असं ताईनं यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.